काय करू, वजन खूप वाढलंय, कमी तर करायचंच आहे, पण भूक पण इतकी लागते की विचारूच नका. सारखं काय ना काय खायचं मन करतं. आणि गोड गोड म्हणाल तर विचारूच नका. दिवसातनं 10 वेळेस म्हटलं तरी मी चहा पिईल. 4 वेळेस काय, 5-6 वेळेस काय, 10 वेळेस पण चहा पिईल. इतकं क्रेविंग आहे गोड खाण्याचं. चहा नाही भेटला तर दुसरं काहीतरी खायला जाईल. किचनमध्ये धावून धावून जाते, काहीच नाही भेटलं तर साखर तरी तोंडामध्ये घालेल किंवा गुळाचा खडा तरी तोंडामध्ये घालेल. इतकी क्रेविंग होते खाण्याची आणि गोड खाण्याची, जेवण करण्याची पण, बाहेरचं जंक फूड खाण्याची पण आणि गोड खाण्याची पण. मग वजन कसं कमी होणार? काय फायदा मग डाएट घेऊन, एक्सरसाइज करून? काहीच फायदा नाही आहे, झिरो फायदा आहे. मग आता काय करायचं? तर हो, खूप छान आणि टेस्टी आणि मस्त तुमचं आज तुम्हाला गोड खायची क्रेविंग आहे का, ती एकदम तुमची बंद होणार आहे. तुम्हाला सारखी भूक लागते का, तुमची भूक पण कमी होणार आहे. आणि मग काय होणार आहे, छान तुमचं वेट लॉस होणार आहे. जसं ह्या पोझिशनमध्ये बघितलं ना, टी शर्ट किती ढील आहे, तसंच तुमचं पण होणार आहे. तर कोणती अशी ड्रिंक आहे याच्याने तुमचं वेट लॉस पण होत आहे, तुमचा पोटाचा घेर पण कमी होतोय, तुमचा गोड खाण्याची क्रेविंग तर पहिले कमी होते आणि तुमचं सारखं खायची 3-3 टाईम 4-4 टाईम जेवायची सवय ना ती पण कमी होते. जर ह्या गोष्टी सर्व झाल्या तर तुमचं वजन कसं कमी होणार नाही? गॅरंटीने होणार आहे की नाही? तर हो, नक्कीच होणार आहे आणि गॅरंटीने होणार आहे. आता ही ड्रिंक पहिले सांगते कोणी घेऊ नये, ज्यांना खूप गरमीचा इश्यू आहे किंवा तुम्हाला पाईल्सचा प्रॉब्लेम आहे, अदरवाईज तुम्हाला गरमी सहनच होत नाही, तुमच्या बॉडीमध्ये खूप हीट आहे, तर तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने ही ड्रिंक घ्यायची आहे. इतकी सिम्पल आहे ना, झिरो खर्चाची आहे आणि आपल्या किचनमध्येच, आपल्या किचनमध्ये मसाल्याचा डब्बा असतो ना, त्याच्यामध्येच ती गोष्ट आहे. आणि तीच गोष्ट आज आपल्याला आपल्या खाण्याची क्रेविंग आणि गोड खाण्याची क्रेविंग एकदम बंद करणार आहे. एकदम स्वतःनी आपण मन करणार नाही. मी गॅरंटी सांगते की मन जाणार नाही आपलं गोड खाण्यावरती आणि सारखं काय ना काय खाण्यावरती, कारण की ही आपलं भूक पण काटते आणि गोड खाण्याची क्रेविंग पण काटते कैचीसारखी. तर कोणती ड्रिंक आहे, चला किचनमध्ये जाऊया, पटकन बघून घेऊया. याच्याने तुम्हाला पोट साफ होणार आहे, याच्याने तुमची स्किन चांगली होणार आहे, याच्याने तुमचा मेटाबॉलिझम बूस्ट होणार आहे आणि पोटाचा घेर आहे ना ॲटोमॅटिक वितळत जाणार आहे. चला पटकन किचनमध्ये जाऊया आणि बघून घेऊया. तर आपल्याला आता किचनमध्ये आल्याच्या नंतर गॅसवरती टोप ठेवायचा, त्याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे, 1 ग्लास नाही घालायचं आहे. गॅस चालू करून दिलेला आहे. 1.5 ग्लास पाणी याच्यासाठी घालायचं की ते बॉईल झाल्याच्या नंतर पाणी 1 ग्लास राहिलं पाहिजे. तर आता हे पाणी आपण याच्यामध्ये ॲड करून घेतोय आणि याच्यामध्ये दोन गोष्टी आपल्याला घालायच्या आहेत, किचनमधल्याच आहेत, खूप जास्त फायदा करणार आहेत. तर पहिले इथे मी दालचिनीचे दोन तुकडे घेतलेले आहेत. तर आपल्याला ना दोन तुकडे दालचिनीचे घ्यायचे. शक्यतो आपल्याला दालचिनीचा तुकड्यांचाच वापर करायचा आहे. जर तुम्ही घरी बनवलेली असेल पावडर तर ती पावडर तुम्ही घेऊ शकता दालचिनीची, नाहीतर तुम्हाला तुकडेच घ्यायचे आहेत. तर त्या आता दालचिनीचे तुकडे याच्यामध्ये घातल्याच्या नंतर एक तेजपत्ता मी इथे ॲड केलेला आहे. तर आता हे दोन्ही गोष्टी आपल्याला कशा फायदा करतात, तर दालचिनी ना आपला मेटाबॉलिझम बूस्ट करतो, आपल्याला गोड खाण्याची क्रेविंग अजिबात होऊन देत नाही, कारण की त्याच्यामध्ये थर्मोजेनिक नावाचा गुणधर्म असल्यामुळे आपल्याला म्हणजे आपला मेटाबॉलिझम बूस्ट होतोच, आपल्याला गोड खाण्याची क्रेविंग होत नाही. आणि आपल्या शरीरातल्या ना एक्स्ट्रा चरबी घटवण्यासाठी आपल्याला दालचिनी खूप जास्त फायदा करते. थोडीशी हीट असते, गरम असते, पण गोड खाण्याची क्रेविंग गॅरंटीने सांगते की अजिबात होणार नाही जर तुम्ही दालचिनीचं पाणी घेतलं आहे. आणि तेजपत्ता याच्यामध्ये ॲड केलेला आहे तर आपल्याला भूक लागत नाही सारखी. आता ही झाली गोड खाण्याची क्रेविंग दालचिनीने कमी होणार आहे, एक्स्ट्रा फॅट पण कमी होतो. तर तेजपत्त्याचा वापर आपण याच्यासाठी करतो की याच्यामध्ये खूप सारं फायबर आहे. फायबर असल्यामुळे आपल्याला सारखी भूक लागणार नाही, आपलं पोट येथे भरल्यासारखं राहणार आणि आपण फ्रेश फील करणार आहोत. तर हे पाणी आपल्याला छान बॉईल करून घ्यायचं आहे. याचा कलर चेंज होतोस, दालचिनीमुळे लाल कलर येतो आणि तेजपत्त्याचा नॉर्मल कलर आहे. तर हे दोन्ही गोष्टी खूप जास्त फायदा करतात. आपल्याला गोड खाण्याची क्रेविंग किंवा आपल्याला सारखी भूक लागते त्याचीही क्रेविंग, ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला हे दोन्ही पदार्थ कमी करतात. तर इथे दालचिनीचं पाणी बनवून झालेलं आहे अशा पद्धतीने. आता हे घ्यायचं कधी, तर आपल्याला हे दालचिनीचं पाणी घ्यायचं आहे जेवणाच्या एक तासभर अगोदर. म्हणजे तुम्ही 12 वाजता जेवताय तर तुम्हाला 11 वाजता हे पाणी पिऊन घ्यायचं एक कप भरून, आणि रात्री तुम्ही 9 वाजता जेवताय तर तुम्हाला 8 वाजता हे पाणी पिऊन घ्यायचं आहे. असं हे दिवसातनं 2 टाईम पाणी प्यायचं आहे आणि छान व्यवस्थित डाएट वगैरे पण घ्यायचं आहे, म्हणजे घरातला आहार पण घ्यायचा आहे आणि थोडंसं शरीराला काहीतरी ॲक्टिव्हिटी करत राहायचं आहे, एक्सरसाइज, रनिंग, वॉकिंग जे पण आहे ते तुम्ही थोडं करायचं आहे आणि हे पाणी दोन्ही टाईम पित राहायचं आहे आणि छान वेट लॉस करून घ्यायचं.